कोणत्याही लग्न समारंभाचं मुख्य आकर्षण असतं तेथे लग्न समारंभाच्या निमित्ताने होणारे निवेदन आणि सूत्रसंचालन. लग्नाच्या सोहळ्याला मंगलमय आणि एका वेगळ्या वातावरणाची अनुभूती देणारं एक अप्रतिम लग्न समारंभातलं सूत्रसंचालन खास तुमच्यासाठी. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. आपले यूट्यूब चॅनल विचार वेल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आजच्या या शुभमंगल प्रसंगी सर्वप्रथम सर्व श्रद्धांचं मूर्त स्वरूप राजे श्रीमंत श्री शिवछत्रपती आई तुळजाभवानी यांच्या चरणी मानाचा मुजरा. राजपूर पांडे, तालुका सटाणा निवासी श्री व सौ संगीता व भास्कर लक्ष्मण आयरे यांचे चिरंजीव संकेत आणि खामलोन, तालुका सटाणा निवासी श्री व सौ युवराज गोदा धोंडे यांची सुकन्या चिरंजीव साक्षी यांच्या शुभमंगल विवाह सोहळ्याप्रसंगी आपले सहर्ष सहर्ष स्वागत. आज साक्षी माझा भाऊ संकेतच्या जीवनात प्रवेश करीत आहे आणि प्रवेश करीत असताना आम्हा सगळ्यांच्या आनंदाला पारावार उरलेला नाही. ईश्वर आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने, नीट ऐका, ईश्वर आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने साक्षी आमच्या घरचे अंगण उजळून निघण्याचे संकेत या शुभमंगल प्रसंगी मिळत आहे. नववधू साक्षी आज लक्ष्मीच्या पावलांनी आमच्या घरी येईल. नववधू साक्षी आज लक्ष्मीच्या पावलांनी आमच्या घरी येईल आणि माहेरचं ऋण फिटेल, आणि माहेरचं ऋण फिटेल. सासरची शोभा होईल. दगडविटांचं घर आमचं, दगडविटांचं घर आमचं, आजपासून मांगल्याचं लेणं होईल, मांगल्याचं लेणं होईल. खरंच या शुभप्रसंगी वधूवरांना आपल्या आशीर्वादाचं पाठबळ मिळावं हे त्यांचं भाग्य. हे कार्य सुखरूप पार पडावं ही श्रींची इच्छा. आपण या सोहळ्याचा आनंद लुटावा ही आमची विनंती. पुनश्च सगळ्यांचे आभार मानून आपल्या सर्वांच्या वतीने वधूवरांकडून एकच अपेक्षा की त्यांच्या हातून कुटुंबाची, समाजाची, गावाची आणि राष्ट्राची सेवा घडो. वधूवरांना संपत्ती, आरोग्य, संतती लाभो यासाठी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना. धन्यवाद.